आताच्या क्षणाची मोठी बातमी, मान्सून यंदा 5 दिवस आधीच येण्याची शक्यता. अंदमानात मान्सूनच्या हालचालीला सुरुवात. हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी मान्सून लवकरच येणार असून राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस यावर्षी होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मागील 4 ते 5 दिवसात वातावरणात मोठे बदल झाले असून मान्सूनच्या हालचाली अंदमानात दिसण्यास सुरुवात होत आहे. हवेचे दाब, समुद्राचे तापमान आणि वाऱ्यांची दिशा त्याचे संकेत देत आहेत. त्यामुळे यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये येण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. बाष्पीभवनासह वाऱ्याचा वेग वाढला. हवामान शास्त्रज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा खूप कडक उन्हाळा आहे. त्यामुळे बाष्पीभवनाचा वेगही जास्त आहे. ढगांची निर्मिती वेगाने होत असून सॅटेलाईट इमेज पाहिल्यावर असे लक्षात येते की मान्सून आपल्या तयारीला लागला आहे. संपूर्ण देशाला ढगांनी वेढले आहे. बाष्प मोठ्या प्रमाणावर तयार होत असून ते आपल्या देशाकडे येत आहे. त्यामुळे मान्सूनपूर्व पाऊस पडण्यास आताच सुरुवात झाली आहे. हवेचे दाब आणि समुद्राचे तापमान. शास्त्रज्ञांनी सांगितले की मान्सूनच्या हालचाली या समुद्रातील पाण्याचे तापमान, वाऱ्याची दिशा तसेच हवेचे दाब यावर अवलंबून असतात. सध्या अरबी समुद्रातील तापमान 31 तर हिंदी महासागराचे तापमान 30 अंश सेल्सिअस इतके आहे. पाणी खूप तापल्याने वेगाने बाष्पीभवन होत आहे. हवेचे दाब सध्या समुद्रावर 1005 ते 1010 हेक्टापास्कल इतके आहेत. देशात हवेचे दाब 1005 ते 1008 दरम्यान आहेत. देशातील दाब कमी झाले की वारे समुद्राकडून देशाच्या दिशेने वाहू लागतात. अंदमानात मान्सून हा तयारीला यंदा लवकर लागला. काही दिवसातच त्याच्या हालचाली सॅटेलाईट इमेजवर दिसण्याची शक्यता आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ. यंदा मान्सून लवकरच येण्याची शक्यता आहे, कारण सर्व लक्षणे अनुकूल दिसत आहेत. कडक उन्हाळ्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढल्याने बाष्प वेगाने तयार होऊन मान्सूनपूर्व पावसाची तयारी सुरू झाली आहे. तसेच हवेचा दाब, वाऱ्याची दिशा आणि समुद्राचे तापमान ही मान्सूनसाठी पोषक असणारी लक्षणे यंदा अनुकूल दिसत आहेत. त्यामुळे मान्सून यंदा वेळेआधीच केरळमध्ये दाखल होऊ शकेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.
तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा हा व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात याविषयी. धन्यवाद.